आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा कसमादेसह उत्तर महाराष्ट्राचं वैभव असलेला वसाका सध्या शेवटचा घटका मोजत असल्याचे दिसत आहे. पंधरा वर्षापूर्वी या कारखान्याच्या माध्यमातून हजारो शेतकरी, कामगार, वाहतूक ठेकेदार यांच्या उदरनिर्वाहाचे साधन होते. सध्या वसाकाची प्रचंड दुरवस्था झाली आहे. दीड दोन वर्षांपूर्वी कारखान्याच्या सहवीज प्रकल्पाच्या महाकाय ट्रान्सफॉर्मरमधून हजारो लिटर ऑईल चोरी करून गुन्हेगार पसार झाले. चोरीचे धागेदोरे कळवणपर्यंत गेले होते, तरी पोलिसांनी चोर पकडण्यात यश आले नव्हते. मधल्या काळात मुख्य कारखान्याच्या आत प्रवेश करून पश्चिम बाजूला असलेल्या दगडी भिंतींना भले मोठे भगदाड पाडून आत प्रवेश करून लाखो रुपये किमतीच्या इलेक्ट्रिक मोटारी, पितळी तसेच लोखंडी व्हॉल्वसह ट्रॅक्टर ट्रॉलीत भरून गिरणा नदीकिनारी आढळून आले होते. कोट्यवधी रुपयांचे मूल्य असलेले किमती सामान आतमध्ये होते. परंतु दुर्दैवाने दोन वर्षानंतर तेथे काय शिल्लक राहिले हे सांगणे कठीण आहे. नाही म्हणायला तिथे सध्या दोन तीन नर मादी बिबट्यांचा मुक्त संचार होता. त्यामुळे काही काळ चोऱ्या आटोक्यात आणल्या होत्या. काल परवा कारखान्याच्या उत्तर बाजूस असलेल्या वातानुकूलित अतिथीगृहाच्या पाठीमागे असलेल्या शेतकरी निवासातील खोल्यांची कुलपं तोडून तेथील किमती फर्निचर व गाद्या इतर सामान लुटून नेले असल्याचे उघडकीस आले आहे. कारखान्याच्या रोजंदारीवर कामावर असलेल्या सुरक्षा कानावर टाकली. कर्मचाऱ्यांनी विठेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते कुबेर जाधव यांच्या कानावर टाकली. त्यांनी तात्काळ कारखान्याच्या कार्यस्थळावर जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत सुरक्षा कर्मचारी विशाल निकम, दिनेश ठाकरे, युनियन सदस्य शशिकांत पवार, दीपक पवार, रणधीर पगार हे उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.
आज आपण वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याच्या वाल कंपाऊंडजवळ उभे आहोत. वसाकाची दुरावस्था आणि दहा अकरामध्ये चांगल्या स्थितीत बांधलेली दगडी भिंत आज पडलेली आहे आणि त्या दगडी भिंतची दुरावस्था झालेली आहे. ती नैसर्गिकरित्या पडली का पाडली गेली हा संशोधनाचा विषय असून यामध्ये व्यावसायिक आणि शासनाने त्वरित लक्ष घालावं आणि हा वसंतदादा पाटील परत एकदा सुरू व्हावा अशी तमाम शेतकरी आणि कामगारांची इच्छा असून माझी कामगारांच्या वतीने आणि शेतकऱ्यांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो की हा कारखाना तात्काळ चालू करावा आणि परत एकदा हे वसाकाचं किंवा या कसमादेचं वैभव पुनरुज्जीवित करावं अशी मी शासनाकडे विनंती करतो आहे.